या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहे, सोसायटीतील काही नागरिक आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांचा प्रभाग कसा असला पाहिजे, या ठिकाणचे इच्छुक कोण आहे, त्याचबरोबर त्यांच्या इच्छुकांचं विजन काय असलं पाहिजे, कोणत्या इच्छुकांना संधी दिली पाहिजे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही या सोसायटीमध्ये राहतात, काय एकंदरीत सांगाल या प्रभागाबद्दल, काय समस्या आहेत तुमच्या या ठिकाणी?
मी जवळपास या प्रभागात जवळपास 12 वर्षापासून राहतो या ऐश्वर्या सोसायटीमध्ये. तसं बघायला झालं तर आपल्या प्रभागाचा चांगला विकास झाला, पण याच्यापेक्षा पण आपण अजून चांगला विकास करू शकतो. ठीक आहे. सध्या तरी आपल्याकडे प्रॉब्लेम म्हणजे एक BRTचा इश्यू आहे, जेव्हा बस स्टॉप नाही आहे आपल्याकडे, बस थांबत नाही आहे. ठीक आहे. थोडं बहुत आपल्याकडे इथे पोल्युशनची समस्या जास्त आहे, कारण की आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप सारे कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे. त्यामुळे तर येणाऱ्या नगरसेवकांकडनं आमची एकच इच्छा आहे की त्यांनी या प्रश्नाला वाचा देऊन थोडंसं आपल्या सोसायटी आणि आजूबाजूचा परिसर आहे थोडासा चांगला करावा. ठीक आहे.
एकंदरीत आपण पाहतोय आता अनेक इच्छुक या ठिकाणी फिरतात आहे, तुमच्या सोसायटीत येतात आहे, भेटीगाठी चालल्यात. आपल्याकडे कोण कोण आलंय, साधारण त्यांच्याबद्दल काय सांगाल आणि त्यांचं काय विजन आहे तुमच्या प्रभागाप्रती, त्याच्याबद्दल माहिती द्या.
इच्छुकाचं म्हटलं तर आत्ताच I think 2-4 दिवसा अगोदर आपल्या आपल्या प्रभागामधील इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं श्री गणेशभाऊ कसपटे आले. ओके, त्यांच्याशी आमचा चांगला संवाद झाला. आमच्या सोसायटीमध्ये ज्येष्ठ नागरिक किंवा आमच्या युवा लोकांनी छानसा संवाद साधून आपल्या इथले काही प्रश्न आहे ते त्यांच्याकडे आम्ही सांगितली आणि त्यांनी त्या प्रश्नांना पुरेपूर माप देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करेल, अशा प्रकारे आम्हाला त्यांना सांगितलं.
काय वाटतं, यंदा लोक संधी देतील त्यांना का दिली पाहिजे, काय तुमचं मत आहे? कारण ज्या पद्धतीने तुमचा संवाद झालाय, मग इच्छुकांपर्यंत तुम्ही पोहोचताय तर काय वाटतं तुम्हाला?
बघायचं झालं तर गणेशभाऊ कसपटे आम्ही जवळपास त्यांना 2-3 वर्षापासून बघतो. गार्डनमध्ये ते आपल्या सगळ्या युवांशी किंवा सिनियर सिटीजन झाले तिथल्या प्रत्येक लोकांशी एकदम आपुलकीने संवाद करतात. काही प्रश्न असेल तर आम्ही त्यांना सांगतो, ते त्यांना बरोबर समोर PCMCकडे जाऊन त्याची मीमांसा करतात आणि सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपल्या याच्यातील सगळ्यात चांगला माणूस म्हणजे नगरसेवक जो आपल्यामध्ये असणारा, ओके, तो म्हणजे गणेशभाऊ कसपटे.